हाय फ्रेंड्स, आज आहे आषाढी एकादशी आणि आज आमच्या घरामध्ये सर्वांचा आहे उपवास आणि त्यानिमित्त हां माझ्या बेबीनेही उपवास,
उपास उपास माझा पण उपास आहे. माझ्या भाऊनी
हां बरं भाऊचा पण उपवास आहे, त्यामुळे अहो का भाऊ काय खातोय, आलू फ्राय केलेले आहेत आणि तो आलू फ्राय खातो आहे.
आणि दादानी खिचडी. आणि मित्रांनो
आणि बेबीकडं अ, साबुदाण्याची खिचडी आणि आलू फ्राय बेबी खात आहे. आणि विराज आमचा, तुझा उपवास आहे का रे? आहे. काय खातोय तू?
आलू आलू
आलू फ्राय केलेले आलू खातोय.
आणि बटाटा
अजून आमचं जेवण नाही झालेले, फराळ करायची बाकी आहे. आता आम्ही थोड्या वेळात फराळ करणार आहेत.
मी उपास आहे.
मुलांना दिलेलं आहे आता सध्याला.
लिंबू
हां, लय मोठे दिलेले आहे बेबीला आलू फ्राय, उपवास आहे तरी पण.
मी एक बार बोलतो ना, मी एक बार.
हां हां बोल भाऊ, तू काय खातोय?
आणि हॅलो मित्रांनो, तुम्ही बी खायला या.
हां, तुम्ही पण खायला या म्हणतोय स्वराज.
लय मोठी केली आहे.
हां, लय मोठं बनवलेलं आहे. आणि अजून तू उपवास आहे का तुझा?
हाय.
आहे. आणि
उपास उपासला मी हे खातोय.
हां, बरं तो खातोय.
पप्पा
हां हां
आपण पुण्याला राहतो.
हां. आणि मला सांग बरं, दुपारी आपण रांजणगावला गेलो होतो दर्शनाला, त्यावेळेस बॉबी कुणी कुणी खाल्ल्या?
नाही, आपण पुण्याला. मी
हां, मी अजून तू तू खाल्ले का रे?
ए रे हिने बॉबी खाल्ली.
बॉ बॉ बॉबी खाल्ले का तू?
ही पुरी.
गरम गरम आलेले आहे त्यांना आलू फ्राय. माझ्या मुलांना आलू फ्राय खूप आवडतात, खूप आवडीने खातात, त्यामुळे वैशालीने आलू फ्राय मुलांसाठी बनवलेले आहेत आणि आमच्यासाठी खिचडी बनवत आहे ती. तर आम्ही उपवास असल्यामुळे साबुदाण्याची खिचडी खाणार आहेत. आणि हे आपण पाहू शकता, इथे साबुदाणा आणलेला आहे. साबुदाणा नंतर बनवणार आहे ती. आणि आता सध्याला मुलांसाठी आलू फ्राय बनवते, त्यांना आलू खूप फ्राय खूप आवडतात म्हणून.